रेडी आहे का? अशा प्रकारे आपण कुकसे गावात चाललेलो आहोत आणि हा कुकसे गावात जाणारा ब्रिज. आणि ही कमान कुकसे गावाची ग्रामपंचायत कुकसे. कुकसे गाव म्हणजे कुकसे गाव आणि आमने गाव या दोन गावांच्या मधून समृद्धी महामार्ग गेलेला आहे. आणि तो जो समृद्धी महामार्ग आहे त्या समृद्धी महामार्गात दोन गावांना जोडणारा ब्रिज बांधला गेलेला आहे. हनुमान मंदिर आणि कुकसे ग्रामपंचायत ऑफिस. याचा थोडा पुढे गेलो का आपल्याला समृद्धी महामार्ग लागणार आहे. ग्रुप ग्रामपंचायत कुकसे आहे. आता बोलवतो इथून पुढे गेला का कुकसे आणि आमने गावांना जोडणारा ब्रिज तयार करणार आहे समृद्धी महामार्गावर. तर तो ब्रिज, त्या ब्रिजच्या दोन कडा ज्या आहेत मागे आणि पुढे, तिथे तडा गेलेला आहे, म्हणजे थोडा रस्ता खचलेला आहे तो. काही अघटित घटू नये म्हणून हा व्हिडिओ. धन्यवाद. कुकसे गाव इथे संपलेलं आहे. जसं की मी बोललो, समृद्धी महामार्ग गेला आहे कुकसे गावातून. कुकसे आणि आमने गावाला जोडणारा रस्ता हा समृद्धी महामार्ग आणि हाच तो ब्रिज दोन गावांना जोडणारा. पूर्वी हा रस्ता होता, नाही समृद्धी महामार्ग बांधण्यात आल्यामुळे हा रस्ता बंद झाला आणि इथून ब्रिज तयार करण्यात आला आहे, पूल तयार करणार. आता आपण त्या पुलावरून जाऊयात.